नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकींच्या खात्यात खटाखट पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणीला खुशखबर आलेली आहे. एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणत्या बहिणीला हा 10वा हप्ता येणार आहे? 1500 येणार आहे, 1500 येणार आहे, 2100 येणार आहे की 2100 रुपये येणार आहे? लाडक्या बहिणीला खुशखबर मिळणार आहे. एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता खटाखट लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. त्याची तारीख ठरलेली आहे, परंतु कोणत्या महिलांना हे पैसे येणार आहे या सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जे तुमचं आधार लिंक खातं होतं त्याच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला 8वा आणि 9वा हप्ता ज्या खात्यात जमा झाला असेल त्याच खात्यात तुमचे पैसे जमा होत आहेत. आतापर्यंत 6.5 लाख महिला भगिनी अशा आहेत ज्यांचे फॉर्म अजून अप्रूव्हल झाले नाही आहेत. ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेले होते अप्रूव्हल झाले नाही आहे, ज्यांचे अप्रूव्हल झाले आहेत ताईंनो तुम्हाला एक SMS आलेला आहे, चेक करून घ्यायचा तो तुमच्या खात्यात SMS आलेला आहे का. अनेक महिलांना आता अप्रूव्हलचे SMS यायला सुरुवात झालेली आहे. ज्यांचा काही टेक्निकल इश्यू होता आतापर्यंत एकही फॉर्म भरला नाहीये, म्हणजे एकही पैसे एकाही फॉर्मचे म्हणजे एकही महिन्याचे त्या महिलेला अजूनही पैसे आले नाहीये, असे ज्या ताई आहेत त्या ताईंना आता SMS यायला सुरुवात झाली. ज्यांचं प्रोव्हिजनल रिजेक्टेड असा SMS आलेला होता किंवा स्टेटस होतं त्यांचं आता अप्रूव्हल झालं आहे. आणि या सगळ्या भगिनीच्या खात्यामध्ये 10वा हप्ता, त्यासोबत तुमचे उर्वरित जे कुठले हप्ते असतील ते सगळेचे सगळे हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे लाडकीला पैसे जमा होणार आहे. लाडकीचे पैसे कसे चेक करायचे खात्यात जमा झाले तर तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने चेक करू शकता. बँकेत पासबुकवर एंट्री केल्यावर सुद्धा तुम्हाला ते पैसे कसे चेक मिळणार आहेत, आले की नाही त्याची सुद्धा माहिती कळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुमचं स्टेटस चेक करा. 1 कोटी 12 लाख प्लस महिला आहेत ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वेबसाईटवरून फॉर्म भरला आहे. त्या ताईंना विनंती आहे तुमचं स्टेटस चेक करा, तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय झालंय, तुमचा फॉर्म पेंडिंग आहे का, आता तुमचा डिसअप्रुव्हल केलाय का, प्रोव्हिजनल रिजेक्टेड केलाय का, काय नेमकं फॉर्मचं स्टेटस ते सगळ्या महिलांनी एकदा चेक करा. फॉर्मचं स्टेटस चेक करा आणि फॉर्मच्या स्टेटसनुसार तुम्ही पात्र आहात अपात्र ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि खटाखट लाडक्या बहिणीच्या खात्यात 10वा हप्ता एप्रिल महिन्याचा मिळणार आहे. एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की 10व्यासोबत 11वा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजे लाडकीला 3000 रुपये मिळणार आहेत. महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडकीच्या खात्यात आता तुमचं DBT link account आहे का चेक करून घ्या बरं का, कारण पडताळणी प्रक्रिया ठप्प झालेली आहे, पुढं झालेली नाही आहे किंवा पडताळणी प्रक्रियेला अंगणवाडी सेविका पुढं येत नाहीत, कारण त्यांचे एका फॉर्मचे 50 रुपयाप्रमाणे पैसे शासनाने अजून दिलेले नाहीत, त्यामुळे हा विलंब आहे आणि त्याच्यामुळे शक्यतो लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो सुद्धा वाटपाला थोडा वेळ लागतोय. या महिन्याच्या 30 तारखेला लाडकीला पैसे.